नवीन मशीद पूर्वीच्या बाबरी मशिदीपेक्षाही मोठी असणार. अयोध्येत एकीकडे भव्य राम मंदिराच्या निर्माणाला सुरुवात झाली असतानाच मशिदीसाठी दिलेल्या 5 एकर जागेवर मशीद उभारणीलाही गती आली आहे. इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशनने IICF येथे उभारण्यात येणाऱ्या मशिदीचा आराखडा नुकताच प्रसिद्ध केला असून 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी मशिदीच्या वास्तूचे भूमिपूजन केले जाणार असल्याची माहिती आहे. नवीन मशीद पूर्वीच्या बाबरी मशिदीपेक्षाही मोठी असणार आहे. फैजाबाद पंचायत डिस्ट्रिक्ट बोर्डाच्या परवानगीनंतर मशिदीच्या बांधकामास प्रारंभ होणार आहे. या मशिदीचे नाव कुठल्याही सम्राट किंवा राजाच्या नावाने नसेल तर धन्नीपूर मशीद अशीच तिची ओळख असेल, असे IICFने म्हटले आहे. 15 ऑगस्टपासून मशिदीच्या बांधकामास सुरुवात होऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाने 2019मध्ये नोव्हेंबर महिन्यात राम मंदिर आणि बाबरी मशीद प्रकरणी निकाल दिला होता. मशिदीच्या निर्मितीसाठी सुन्नी वक्फ बोर्डाला अयोध्येतच 5 एकर जागा देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्यानंतर उत्तर प्रदेश सरकारने अयोध्येच्या सुहावालमध्ये धन्नीपूर गावात 5 एकर जमीन मशिदीसाठी दिली होती. या जमिनीचे हस्तांतरणही झाले आहे. या संपूर्ण प्रकल्पाचा नेमका किती खर्च होईल याची माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. अशी असेल मशीद. धन्नीपूर येथील प्रस्तावित मशिदीचे डिझाईन इंडो इस्लामिक कल्चरल फाउंडेशनने नुकतेच प्रसिद्ध केले आहे. ही मशीद दोन मजली असणार आहे. विशेष म्हणजे यात पारंपरिक घुमट नसून त्याचा आकार अंडाकार असेल. बांधकामावेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. मशिदीत एकावेळी जवळपास 2000 लोक नमाज पठण करू शकतील. येथे सौर ऊर्जेचा वापर केला जाणार आहे. मशिदीमध्ये महिलांसाठी एक वेगळी जागा असणार आहे. 2 वर्षात या मशिदीचे बांधकाम पूर्ण होण्याची शक्यता आहे. सुसज्ज रुग्णालय आणि ग्रंथालय. या मशिदीशेजारीच 200 खाटांचे एक भव्य सुसज्ज रुग्णालयही बांधले जाणार आहे. तसेच एक संग्रहालय, ग्रंथालय, सामूहिक स्वयंपाकघरही येथे असेल. सहसंपादक इलाही मुलाणी.